मी अभिनेत्री अपूर्वा सोनार, संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथ कुलधरण सर आणि माझ्या तमाम सावित्रीच्या लेकींना माझा जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, नुकतीच 11 एप्रिल आपल्या महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात, आनंदात, जल्लोषात सर्वत्र साजरी केली गेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी रॅली काढण्यात आलेली आहे. तर असाच रॅलीचा नवीन उपक्रम, म्हणजे जुनाच आहे पण नवीन असा म्हणते, या वेळेला थोडा आगळा वेगळा त्यामध्ये थोडासा भाग होता म्हणून त्याला नवीन म्हणते आहे. तर परतवाडाजवळील करंजगाव आपलं सावित्री शक्तिपीठाचं गाव आहे. चिखलदऱ्याच्या पायथ्याशी हे परतवाडा आहे आणि तिथूनच जवळच 11 किलोमीटर असं हे करंजगाव क्षेत्र आहे. करंजगाव याला बहिरमचं करंजगाव असंही म्हणतात. तर इथे आपल्या सावित्री शक्तिपीठाची खूप मोठी एक टीम तयार झालेली आहे. सावित्री शक्तिपीठाची आपण स्थापना केलेली आहे आणि भरपूर महिला या कार्यक्रमात आणि आपल्या या सावित्री शक्तिपीठाच्या माध्यमाने जोडल्या गेलेल्या आहे. तर 11 एप्रिल रोजी या सर्व सावित्रीच्या लेकींनी आणि इतर पदाधिकाऱ्यांनी, इतर मान्यवरांनी ही रॅली काढण्याचं नियोजन केलेलं होतं. तर ह्या रॅलीमध्ये मुख्य सहभाग होता आणि ज्यांचं आयोजन होतं ते म्हणजे माननीय किरण सोनार ह्यांनी आणि ह्यांच्या आखाड्यातील खेळाडूंनी एक खूप महत्त्वाची जबाबदारी यामध्ये निभावलेली आहे. तसेच यामध्ये माननीय सचिन फरकाडे, माननीय विठ्ठल राऊत, माननीय अविनाश भोगे तसेच पोलीस पाटील माननीय मेहरे यांचा त्या आपल्या रॅलीमध्ये सहभाग होता. रॅलीची सुरुवात अगदी ही आखाड्यामध्ये सर्व आपल्या सावित्रीच्या लेकी आणि हे सगळे मान्यवर हे जमलेले होते. आपल्या सावित्रीच्या लेकींनी काय केलं असेल तर ह्या आपल्या सावित्रीच्या लेकींनी प्रत्येकीने ड्रेस कोड ठरवलेला होता. तर ड्रेस कोड छान असा पिवळ्या कलरची जरीच्या ज्याला जशा वाटेल तशा त्या साड्या घातलेल्या होत्या. आणि ह्याहीपेक्षा छान गोष्ट म्हणजे प्रत्येकीने गुलाबी कलरचे फेटे घातलेले होते. बघा मैत्रिणींनो, तो प्रसंग आणि तो सोहळा किती सुंदर दिसत असेल. आणि या सर्वत्र सावित्रीच्या लेकी छान अशा पिवळ्या कलरमध्ये साड्या, त्यांच्या डोक्यावर ते छान गुलाबी कलरचे फेटे आणि ह्या सर्वजणी आपल्या आखाड्यामध्ये जमल्या. तिथे भव्य दिव्य अशी महात्मा ज्योतिरावांची एक मोठा फ्लेक्स त्यांनी केलेलं होतं. म्हणजे आणि त्या सर्वांनी त्या आपल्या महात्मा ज्योतिराव फुलेंच्या फोटोला माल्यार्पण केले आणि महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावाचे जयघोष केला आणि ह्या रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीमध्ये माननीय किरण सोनार ह्यांचं आखाड्यातील एक खेळाडूंचं एक मोठं पथक आहे. त्यांनी बँड सोबत घेतलेला होता आणि त्या नेहमीच बँड वाजवतात आणि बँड सकट त्या बँड सकट ही रॅलीला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला सांगते, ह्या रॅलीचं चित्र इतकं सुंदर आणि इतकं डिसिप्लिन्ड होतं की अक्षरशः आपल्या माननीय पोलीस पाटीलांनी सुद्धा या पथकाचं आणि आपल्या सावित्रीच्या लेकींचं कौतुक केलेलं आहे. समोर ते बँडवाल्या मुली त्यांच्या त्यासुद्धा एक व्यवस्थित ड्रेस कोडमध्ये त्या मुली आणि प्रत्येकजणी दोघी दोघींचे साखळी करून अगदी डिसिप्लिनमध्ये चालत होत्या. त्यामागे आपले सावित्री शक्तिपीठाच्या अध्यक्ष शर्मिला खोडसकरताई आणि सीमाताई सोनार अशा भरपूर आपल्या आणि तशाच इतर सावित्री शक्तिपीठाच्या पूर्ण आपल्या सदस्या अशा एकूण 70 ते 80 आपल्या सदस्या तिथे होत्या. आणि ह्या व्यतिरिक्त करजगाव येथील इतरत्र महिलासुद्धा होत्या. यामध्ये आपल्या सावित्री शक्तिपीठाची तर टीम होतीच, शिवाय परतवाडा येथून माननीय अनुराधा ताई भुसकट ह्या परतवाडा शाखेच्या अध्यक्ष आहे, सचिव चित्राताई रसे, संघटक रुपालीताई दहेकर आणि अजून इतरही आपल्या महिला ह्या खास करजगावच्या या रॅलीला तिथे गेलेल्या होत्या. आणि रॅली ही प्रत्येक बोळीतून अगदी डिसिप्लिनमध्ये जात होती. आणि मध्ये मग शिवाय ह्या रॅलीमध्ये आपल्या पूर्वीच्याच सावित्री शक्तिपीठाला जोडलेल्या वैशालीताई वडनेरकर या बऱ्याच वर्षापासून तिथे रॅलीसुद्धा काढतात. पण या वर्षीचं रॅलीचं नियोजन वेगळं असं म्हणत होते मी, कारण ह्याला बँड पथक होतं आणि प्रत्येकजण दोनची साखळी घेऊन अगदी डिसिप्लिनमध्ये चालत होत्या. ड्रेस कोड होता, फेटे होते, म्हणून याला एक असं एक आगळं वेगळं रूप आलेलं होतं. शिवाय चालता चालता नंतर ते भट्टीपुरामध्ये गेलं. तिथे भट्टीपुरा एक करजगावमधलं ठिकाण आहे. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला यांनी माल्यार्पण केलं. तिथे बाबासाहेबांचे जयघोषाचे नारे घेतले. आणि त्यानंतर मग करजगाव येथे रिकामटेकडी हा एरिया आहे, तिथे आपल्या महात्मा ज्योतिराव फुले यांचा चौक आहे. तिथे मग आपल्या महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंतीच असल्यामुळे सर्वत्र गावातील लोक तिथे जमलेले होते आणि अतिशय उत्साहाचं एक आगळं वेगळं तिथे वातावरण होतं. तिथे मान्यवर दोन दोन शब्द प्रत्येकजण आपल्या महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल बोलले, प्रत्येकाने माल्यार्पण केलं. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयघोषाचे सर्वांनी मिळून नारे दिले आणि प्रत्येकजण, गावातील प्रत्येकजण या रॅलीबद्दल अतिशय कौतुक करत होतं की असा हा उपक्रम आपण दरवर्षी राबवूया. आणि मला असं वाटते हे श्रेय संपूर्ण आपल्या सावित्री शक्तिपीठाचं आहे. सावित्री शक्तिपीठाचं श्रेय आहे याचाच अर्थ आपलं माननीय दशरथ कुळधरण सर ह्यांचंच ते श्रेय आहे. यांनी आपल्याला ती संकल्पना दिली आणि त्यामुळे राज्याध्यक्ष सौ अपूर्वा सोनार यांनी तिथे जातीने लक्ष घातलं आणि तिथे शर्मिला खोडसकर ह्यांच्या मदतीने संपूर्ण, प्रणिता रसे ह्यांच्या मदतीने संपूर्ण महिलांची टीम उभी केली आणि हा आगळा वेगळा असा एक कार्यक्रम सुरू झाला. आणि सर्व सावित्रीच्या लेकींनी त्या दिवसाबद्दल अगदी आनंद व्यक्त केला आणि धन्यवादसुद्धा व्यक्त केले आणि सगळ्यांनी एक आनंदात जयघोषात हा कार्यक्रम उत्साहात पार पाडला. आणि सर्वात शेवटी सर्वांनी आपले राष्ट्रगीत म्हणून या कार्यक्रमाची सांगता केली. आणि अशा प्रकारे आपल्या करजगाव येथील 11 एप्रिल महात्मा ज्योतिराव फुले ह्यांच्या रॅलीचा कार्यक्रमाचं छानपैकी नियोजन झालं आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.